मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी ओबीसी समाजाचा कोणताही विरोध नाही. मराठा समाजासाठी सरकारने स्वतंत्र आरक्षण द्यावे, मात्र ओबीसी प्रवर्गात मराठा समाजाचा समावेश करू नये. यासह पंकजा मुंडे यांच्या बाबतीत आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल केल्याप्रकरणी निषेध व्यक्त करण्यासाठी परळी तालुक्यातील सिरसाळा येथील ओबीसी समाज बांधव एकवटल्याचे चित्र आज बघायला मिळाले. सिरसाळा येथे सकल ओबीसी समाज बांधवांच्या वतीने पोलीस ठाण्यापर्यंत मोर्चा काढण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली होती. आमच्यावर अन्याय का? सरकारने मराठा समाजाच्या दबावात येऊन कोणताही निर्णय घेऊ नये. ओबीसी प्रवर्गात मराठा समाजाचा समावेश करू नये व ओबीसीवर विनाकारण अन्याय करू नये, अशा प्रकारच्या मागण्या निवेदनाद्वारे सकल ओबीसी समाजाच्या वतीने करण्यात आल्या. शिरसाळा येथे झालेल्या सकल ओबीसी समाज मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सकल ओबीसी समाज एकवटल्याचे आज बघायला मिळाले. शिरसाळा येथील प्रमुख मार्गावरून हा मोर्चा प्रचंड घोषणाबाजी करत एकच पर्व ओबीसी सर्वच्या घोषणा दुमदुमून पोलीस ठाण्यापर्यंत हा मोर्चा गेला. या ठिकाणी सकल ओबीसी समाजाच्या वतीने आपल्या न्याय मागण्यांचे निवेदन पोलीस प्रशासनाला देण्यात आले. यावेळी सकल ओबीसी समाज बांधवांच्या वतीने सरकारने विनाकारण कोणाच्याही दबावात येऊन कोणताही निर्णय घेऊ नये आणि ओबीसी समाजावर अन्याय करू नये, अशा प्रकारची मागणी करण्यात आली. त्याचबरोबर पंकजा मुंडे यांच्या बाबतीत सोशल माध्यमातून आक्षेपार्ह पोस्ट करण्यात येत आहेत, त्याचाही निषेध यावेळी करण्यात आला.